सुनबाई, हे काय उतरलेलं तोंड घेऊन घरात काम करते? तुला माहित नाही का, उतरलेलं तोंड असल्यावरती घरातली लक्ष्मी बाहेर जाते? नेहमी हसत राहा तू, कळलं का?
ठीक आहे सासरे बा.
आता एक काम कर, हसत हसत जाय आणि मला एक ग्लास पाणी घेऊन ये, ठीक आहे?
<laughs> ठीक आहे, आणते मी पाणी. हॅलो, बापरे, कधी? हो का, सांगते मी त्यांना. गावाकडून फोन आला. त्या आपल्या आजी नाही का गावाकडच्या, त्यांचा पाय मोडला.
अगं, याच्यामध्ये हसायसारखं काय आहे? हा, हसू लागली तू.
<laughs> तुम्हीच तर म्हटले होते किंवा नेहमी आनंदी राहायचं, नेहमी हसायचं, हसल्याने दुःख कमी होते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते.